नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक खूप सुंदर आहे ना Plot संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे, जो Ganpatipule Nivli रोडवरती आहे. मेन मुंबई गोवा हायवेपासून साधारण 2.5 किलोमीटर अंतरावरती आणि Ganpatipule Nivli हायवे जो आहे, मेन मोठा रोड आहे, त्या रोडपासून फक्त एक 50 ते 60 मीटर अंतरावरती आतल्या डांबरी रोडला टच असली आपली एक प्रोजेक्ट आहे, जे 11 प्लॉटचा पूर्ण प्रोजेक्ट आहे. त्यापैकी आमच्याकडे 2 Plot ऑलरेडी सोल्ड आउट आहे. 9 Plot आपल्याकडे अवेलेबल आहे. साधारण 2.5 गुंठ्यापासून 3 गुंठ्यापर्यंत आपल्याकडे Plot याच्यामध्ये अवेलेबल आहेत. या 9 प्लॉटमध्ये आम्ही प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन झालेलं आहे, सातबारा वेगळा झालेला आहे, NA complete झालेला आहे आणि ह्यांना एकदम रिझनेबल रेटमध्ये या एरियामध्ये आपण ही Property देतो आहे. प्रॉपर्टीमध्ये इंटरनल रोड पण कंप्लीट करून घेतलेला आहे. या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि विकत घ्या. असे सुंदर तुम्हाला गणपतीपुळ्याच्या जवळ ही Property पाहिजे असेल किंवा तुम्हाला स्वतःचं घर बांधून राहायचं असेल तर अशी सुंदर Property आहे. आजूबाजूला वाडी आहे, वस्ती आहे, मेन रोड एकदम जवळ असलेली Property आहे. त्या सुंदर प्रॉपर्टीला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या.
हे समोर जे गाळी दिसतात तिथे Ganpatipule Nivli हा रोड आहे. मेन जो Ganpatipule हायवे आहे तो समोर आपल्या प्लॉटपासून 100 मीटर अंतरावरती आहे. इंटरनल डांबरी रोडला टच अशी Property आहे आणि प्लॉटिंगमध्ये पण ह्या डबरी रोड, चिऱ्याचा रोड केलेला आहे इथे लँड ओनरने. टोटल 11 प्लॉटचा हा प्रोजेक्ट आहे. 11 प्लॉटच्या प्रोजेक्टमध्ये साधारण 2 Plot सोल्ड आउट झालेले आहेत आणि 9 Plot अवेलेबल आहेत. 2.5 गुंठ्यापासून 3 गुंठ्यापर्यंत इकडे प्रॉपर्टीज अवेलेबल आहे. सुंदर लेआउट आहे, पूर्ण प्लेन टेबल Plot आहे, वाडी वस्तीच्या जवळ असलेली Property आहे. लाईटीचं कनेक्शन या प्लॉटसाठी अवेलेबल आहे. इथे तुम्ही तुमचा बंगलो, फार्म House बांधायचं असेल तरी बांधू शकता. म्हणजे Ganpatipule रोडवरती असलेली ही Property आहे ऍक्च्युअली. तर Ganpatipule साधारण इथनं मला वाटतं एक 20 ते 22 किलोमीटर अंतरावरती Ganpatipule असेल आणि साधारण इथनं मुंबई गोवा हायवे जो आहे तो 2.5 किलोमीटर म्हणजे Nivli फाटा बोलतात त्याला, 2.5 किलोमीटर अंतरावरती Nivli फाटा या प्रॉपर्टीपासून इथे आहे. आणि इथनं Ratnagiri रेल्वे स्टेशन साधारण एक 14 ते 15 किलोमीटरच्या आसपास Ratnagiri रेल्वे स्टेशन या प्रॉपर्टीपासून आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीमध्ये जर तुमचा फार्म House किंवा बंगलोज किंवा विला तुम्हाला बांधायचं असेल तर तुम्ही ते बांधू शकता. अशी ही Property आहे. कुठेही बोरवेल किंवा विहीर मारलं तर पाणी लागू शकेल तुम्हाला इथे. आणि इंटरनल रोड तर लँड ओनर 30 फुटाचा दिलेलाच आहे इथे. तर अशा सुंदर Property नक्की व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि ही Property विकत घ्या.
मग कसं वाटलं तुम्हाला Plot? खूप सुंदर Plot आहे ना. या ह्यांना एका पर गुंठा या प्रॉपर्टीची किंमत लँड ओनरने 3 लाख रुपये सांगितलं आहे. 3 लाख रुपये गुंठ्याने ही प्रॉपर्टीची किंमत आहे. थोडीफार निगोशिएबल लँड ओनर नक्की करणार आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करून विकत घ्या. 9च Plot अवेलेबल आहेत. तुम्हाला Nivli Ganpatipule रोडवरती पाहिजे असेल तर एकदम रिझनेबल रेट, पूर्ण एन ए बिने सगळं कंप्लीट झालेली आपली ही Property आहे. त्या प्रॉपर्टीला व्हिजिट करून विकत घ्या. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर नक्की माझं Konkan Property Expo YouTube channel subscribe करा, पण नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ह्यांना रेग्युलर kokan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.